भिवंडी नवाबस्ती नेहरू नगर परिसरातील शोएब शेख हा सतरा वर्षीय युवक वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी बेपत्ता झाला होता. शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. कालांतराने पोलिसांना स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात राहणारा मशिदीचा बांगी गुलाम रब्बानी याने शोएब शेख याची हत्या केल्याचा संशय व्यक्त केला. भिवंडी शहर पोलिसांनी दोन हजार तेवीसमध्ये गुलाम रब्बानी याला पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणले, पण त्यावेळी पोलीस ठाण्यात झालेल्या गर्दीचा फायदा घेत गुलाम रब्बानी पोलीस ठाण्यातून फरार झाला. हा गुन्हा एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखा उलगडला असून त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. संशयित गुलाम रब्बानीचा शोध घेऊन पोलिसांनी त्याला पुन्हा अटक केली आहे. गुलाम रब्बानीच्या कबुलीनंतर फॉरेन्सिक पथकाने मृतदेहाचे अवशेष गुलाम रब्बानीच्या दुकानातून हस्तगत केले. पीडित कुटुंबियांनी आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.